नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अंबाड्याची भाजी बघणार आहोत, जी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत आणि पारंपरिक जिन्नस वापरून भाजी बनवायची आहे, म्हणजे त्या चवीचा अनुभव अजून एकदा घेता येईल. प्रत्येक भागामध्ये ही भाजी बनवण्याची पद्धत वेगळी असते. काही ठिकाणी साहित्य तेच वापरले जाते, पण पद्धत थोडी वेगळी असते. अशी ही आंबट आणि तिखट चवीची अंबाड्याची भाजी. खरं तर आंबाडीच्या नावातच आपल्याला कळतंय की ही आंबट आहे. चला सुरुवात करूया. ही आपली आहे अंबाड्याची भाजी. तर आपल्याला ही सुरुवातीला निवडून घ्यायची आहे. तर याचे आपल्याला असे पाने पाने फक्त काढून घ्यायचे आणि देठ जर कोवळा असेलच तर या जो शेंड्याचा भाग आहे तो घ्यायचा आहे. जून असेल तर फक्त पानेच घ्यायचे आहेत. भाजी निवडून मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण ही थोडी चिरून घेऊया. आता चिरलेली भाजी एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत आणि थोडीशी मी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे ती घालूया. आता यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आता हे पातेल मी गॅसवरती ठेवलेलं आहे, याला एक उकळी काढूया. आता याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया आणि मध्यम आचेवरती पाच ते सात मिनिटे ही भाजी शिजवून घेऊया. यामध्ये मी कच्चे शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. तुम्ही या ठिकाणी तांदळाची किंवा ज्वारीची कणीसुद्धा घालू शकता. तर पाच सात मिनिटं झालेली आहेत आणि भाजी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता यातील पाणी काढून घेऊया. भाजी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला यातील पाणी काढून घ्यायचं आहे, नाहीतर भाजी जास्त शिजेल. त्यासाठी मी एक गाळणं घेतलेलं आहे मोठं, यामध्ये हे ओतून घेते. आता या भाजीवरती आपल्याला थंड पाणी ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला या भाजीचे आता मुटके तयार करायचे आहेत. भाजी आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. आता यातील एक्स्ट्राचे पाणी आपण काढून घेऊया. या पद्धतीने आपल्याला दाबून दाबून यातील पाणी काढून घ्यायचं आहे. भाजी सर्व पिळून घेतलेली आहे आणि आपल्या भाजीचे तीन मुटके म्हणजे गोळे झालेले आहेत. आता आपण भाजी फोडणी घालूया. पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालूया.
तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता चार हिरव्या मिरच्या मी लहान कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालूया. लसूण आणि मिरची तेलामध्ये छान परतलेली आहे. आता यामध्ये आपण भाजी घालूया. असे गोळे फोडून घालायचे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि भाजी आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. पाणी टाकल्यानंतर दोन तीन मिनटं मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे. मिरची आणि लसणाचा छान फ्लेवर यामध्ये आलेला आहे. तर अशा प्रकारची पारंपरिक पद्धतीची आंबाडीची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.